ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
एक सामाजिक कार्यकर्त्या, इंजिनियर आणि सुप्रसिद्ध लेखिका सुधा मूर्ती यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे पन्नास साली त्यांचा कर्नाटकात जन्म झाला. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली आहेत, पण त्या पुस्तकामध्ये नऊ अशी पुस्तकं आहेत ती वाचल्यानंतर आपलं आयुष्य नक्कीच बदलून जाईल आणि आपल्या विचारांमध्ये नक्कीच बदल होईल. ती नेमकी कोणती पुस्तकं आहेत ते आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. पहिलं पुस्तक आहे महाश्वेता. हे पुस्तक भ्रम आणि विश्वासघाताने ग्रासलेल्या जगात धैर्य आणि लवचिकतेची प्रेरणादायी कथा आहे. दुसरं पुस्तक व्हॉइस अँड अदरवाईज, वास्तविक जीवनातील घटनांसंबंधित पन्नास सुरेख कथांचा संग्रह या पुस्तकांमध्ये आपल्याला वाचायला मिळतो. ग्रँडमाज बॅग्स ऑफ स्टोरीज हे पुस्तक आजी आजोबांच्या कथांमधून गूढ पात्रांच्या आणि प्राण्यांच्या आठवणी जागवते. चौथं पुस्तक आहे How I Taught My Grandmother to Read and Other Stories. या पुस्तकांमध्ये कथा शिकवल्यात याचा उल्लेख आहे. हे पुस्तक अर्ध आत्मचरित्रात्मक लघुकथांचा संग्रह आहे. पुढील पुस्तक आहे जेंटली फॉल्स the बकुळा. एक श्रीकांत आणि श्रीमती यांच्या लग्नाची कथा याच्यामध्ये आहे, ज्यामध्ये महत्वाकांक्षा आणि स्वार्थाच्या रूपात आपला मार्ग गमावते. सुधा मूर्ती यांनी लिहिलेली ही त्यांची पहिली कादंबरी आहे. पुढील पुस्तक आहे डॉलर बहू. या कथेत विनिता एक बँक क्लार्क गिरीशशी लग्न करते आणि लग्न झाल्यानंतर ती बेंगलोरला सेटल होते. त्यानंतर तिची जाऊ डॉलर बहू आणि तिच्याशी तिची तुलना केली जाते. पुढील पुस्तक आहे The Day I Stopped Drinking Milk. यामध्ये ग्रामीण आणि शहरी भारतातील रस्त्यांचा शोध घेताना लिहिलेले हे पुस्तक आहे. पुढील पुस्तक आहे Old Man and His God. Sudha Murty यांचे हे पुस्तक सुनामी सारख्या नैसर्गिक आपत्तीच्या काळात लोकांच्या उदारतेच्या आणि स्वार्थाच्या कथा यामध्ये कथन करते. पुढील पुस्तक हाऊस ऑफ कार्ड्स हे सुधा मूर्ती यांनी लिहिलेल्या आवडत्या पुस्तकांपैकी एक आहे. ग्रामीण जीवनातील साधेपणा आणि शहरी जीवनातील गुंतागुंत यांच्यातील संघर्षाचे वर्णन या पुस्तकात आहे.
आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.